सांगली सातारा स्थानिक प्राधिकारी मतदारसंघ निवडणुकीत चार उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेतलेत, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी शेखर गायकवाड यांनी दिली आहे. सांगली तथा सातारा स्थानिक प्राधिकारी मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेच्या द्वैवार्षिक निवडणुकीत 2016साठी उमेदवारी अर्ज माघार घेण्याची अंतिम तारीख शनिवार दिनांक 5 नोव्हेंबर 2016 होती. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या एकूण 8 उमेदवारांची नामनिर्देशनपत्र पात्र ठरली होती. यापैकी आज 4 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी शेखर गायकवाड यांनी दिली आहे.
स्थानिक प्राधिकारी मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेसाठी जी निवडणूक होत आहे त्यामध्ये आज दुपारी 3 वाजेपर्यंत माघार घेण्याची अंतिम मुदत होती. 3 वाजेपर्यंत सर्वश्री अरुण गणपती लाड, किशोर हनुमंत धुमाळ आणि घारगे प्रभाकर देवबा या 3 उमेदवारांनी माघार घेतली आहे. त्यामुळे आता रिंगणामध्ये कदम मोहनराव श्रीपती, गोरे शेखर भगवानराव, कदम मोहनराव गुलाबराव आणि शेखर विश्वास माने असे 4 उमेदवार उरले आहेत.